प्रशासनानं दोन वर्षांपूर्वी नागरी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता अजूनही झाली नाही. याचा निषेध म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख दत्तात्रय वर्पे पाटील सिडकोच्या आश्वासन पत्राचे वर्षश्राद्ध घालून आगळे वेगळे आंदोलन ते करीत आहेत. सिडको नागरी वसाहतीमधील नागरी समस्या सोडवण्यात याव्या यासाठी ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख दत्तात्रय वर्पे पाटील यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये सिडको कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं होतं. या उपोषणाची दखल घेत सिडको प्रशासनानं लवकरच समस्या सोडवण्यात येतील असं लेखी आश्वासन देखील दिलं होतं. या लेखी आश्वासनाला आता तब्बल दोन वर्ष उलटून गेली आहेत, तरीही अद्याप सिडकोच्या एल आय जी आणि एम आय जी वसाहतींमधील समस्या सुटलेल्या नाहीत, म्हणूनच हे आंदोलन करण्यात येत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन राऊत यांनी.
काय तुमची मागणी काय होती आणि आज तुम्ही हे जे आंदोलन केलं आहे त्याचा उद्देश काय?
आमची आमची मागणी अशी होती, आम्ही दोन वर्षापूर्वी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये मी स्वतः इथं उपोषण केलं होतं. चार दिवस उपोषण केल्यानंतर माझ्या चौदा प्रकारच्या मागण्या होत्या, चौदा मागण्या होत्या. चौदा मागण्यांना उत्तर देताना सिडकोनी मला चार दिवस अक्षरशः उपाशी इथं बसायला लावलं. चार दिवस मी उपोषण केल्यानंतर त्यांना उपरती झाली, ते आलेत आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की आम्ही हे करून देतो तुमचं. म्हटलं कधी करणार, मला लेखी स्वरूपात द्या, तुमच्याकडून काम कधी होईल, आठ दिवसात होईल, पंधरा दिवसात होईल, सहा महिन्यात, वर्षात. तर ते म्हटले की दोन वर्षात होईल, दोन वर्षात होईल ते स्वतःच म्हटले. आणि त्यांनी तसं मी म्हटलं मग लेखी आश्वासन द्या, त्यांनी मला तसं लेखी आश्वासन दिलं. आज ज्या पत्राचं आपण केलं आहे आज श्राद्ध, ते पत्र त्यांनी मला दोन हजार तेवीसमध्ये दिलं होतं, फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये. ते त्यांचं ते पूर्ण त्यांनी लिहून दिलं होतं, अभ्यास करून अगदी व्यवस्थित इंजिनिअरिंग त्यांचं ते सगळं टीम त्यांनी एकत्र बसून ते पत्र मला दिलं होतं की आम्ही दोन वर्षात तुमचे सगळे कामं पूर्ण करून देऊ, दोन वर्ष तुम्ही आमच्या विरोधात काही आंदोलन करायचं नाही, काहीच करायचं नाही. मी शब्द दिला होता, शब्दावर कायम राहिलो. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्यांच्या पत्राला दोन वर्ष पूर्ण झाले. तोपर्यंत मी सिडकोच्या विरोधात एकही आंदोलन केलं नाही. दरम्यान मी त्यांना वारंवार स्मरणपत्र देत गेलो, वारंवार त्यांना आठवण करून देत गेलो, पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि दोन वर्षात एकही काम केलं नाही. त्यामुळं आज आम्हाला इथं बसून हे त्या पत्राचं वर्ष श्राद्ध करण्याची वेळ आली.
भारतीय विचार मंच विदर्भ प्रांत आणि संस्कृती संवर्धन मंडळ यवतमाळच्या वतीनं अकराव्या विदर्भ स्तरीय संत साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी संत मुंगसाजी महाराज साहित्य नगरी असं या परिसरात नाव देण्यात येणार आहे. सकाळी साडेआठ वाजता ग्रंथ दिंडीपासून सुरू होणार आहे. या संमेलनाच्या उद्घाटन सत्रात साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष यवतमाळ येथील ख्यातनाम साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर रमाकांत कोलते गुरुकुंज मोझरी आश्रमाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोझे, संमेलनाचे स्वागताध्यक्ष the Godavari urban multistate society नांदेडचे व्यवस्थापकीय संचालक धनंजय तांबेकर, पद्मश्री पुरस्कारासाठी घोषणा झालेले सुप्रसिद्ध नैसर्गिक शेती तज्ज्ञ सुभाष शर्मा आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी. मुंबई महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागात गेल्या पाच ते सहा वर्षांपासून प्रलंबित वारसा हक्क अनुकंपा तत्वांवरील कामगारांचे प्रश्न महापालिकेने निकाली काढले आहेत. यासाठी विविध विभागीय कार्यालयांमधून घेण्यात आलेल्या कॅम्प शिबिरात बाराशे नऊ पैकी पाचशे अठ्ठेचाळीस प्रकरणं निकाली काढण्यात महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाला यश आलंय. तर सहाशे एकसष्ट कामगारांच्या वारसांची अनुपस्थिती आढळून आल्यानं त्यांच्यासाठी लवकरच शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी. नांदेड ग्रंथोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च दोन दिवस हा ग्रंथोत्सव होत आहे. आज ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुस्तक प्रदर्शन देखील भरवण्यात आले. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले. नांदेडकरांनी या ग्रंथोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील करण्यात येते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
ज्ञानी होयाच, सर्वांनी वाचन करावे प्रभू, सर्वांनी ज्ञानी होयाच. गावागावात आहे वाचले, गावागावात विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यकर्ते प्रवेश सोहळ्यानिमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नांदेडमध्ये आगमन झाले. त्यांचे कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत यावेळी केले. तसेच नांदेड येथील गुरुद्वारात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाऊन दर्शन घेतलं. त्याप्रसंगी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तळगल्ली येथील एका हॉस्पिटलमधील जुने नारळाचे झाड महावितरण कंपनीच्या तारावर पडले. तारा अचानक तुटून पडल्या. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी. उबाठा गटाचे हातकणंगले मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर आणि मनसेचे हातकणंगलेचे जिल्हाप्रमुख गजानन जाधव यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तागिरी निवासस्थानी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांच्या भावी वाटचालीसाठी एकनाथ शिंदे यांनी शुभेच्छा देखील दिल्या. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेला अधिक बळकटी मिळणार असल्याचं मत यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय.
यावेळी खासदार धैर्यशील माने, जिल्हा प्रमुख रवींद्र माने आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. गोरेगाव चित्रनगरीच्या माध्यमातून मराठी चित्रपट क्षेत्रातील उद्योन्मुख लेखकांसाठी कार्यशाळा, ग्रामीण तसेच शहरी भागातील होतकरू तरुणांसाठी अभिनय कार्यशाळा, निर्मात्यांसाठी निर्मिती कार्यशाळा, तर चित्रपट साक्षर रसिक तयार व्हावेत यासाठी चित्रपट आस्वादन कार्यशाळा यासह विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली आहे. दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या चित्रांगण या बहुउद्देशीय सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
बोला,
मराठीत.
विचारलं नाही तर मी काय करू?
स्नान केलेलं आहे, मात्र हिंदुत्व या विषयावरती बोलत
हिंदू, हिंदुत्व आणि हिंदू मत याचं राजकारण करू पाहणारे उद्धवजी आणि त्यांचे युवराज हे महाकुंभपासून लपले का? महाकुंभवर टीका, आलोचना, मजाक मस्ती संजय राऊत आणि त्यांच्या बंधूंनी केली का? याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. आणि म्हणून उत्तर प्रदेशच्या मुलायम सिंग यादवच्या तत्कालीन सरकारने जे रामसेवकांवर, कारसेवकांवर अतिक्रमणाने हल्ला केला होता आणि अपमानित हिंदूंना केलं होतं, तसंच जवळजवळ कृत्य या महाकुंभच्या बाबतीत पाठ दाखवून आणि त्याच्यावर मजाक मस्ती करून उबाठा सेनेने केलेला आहे.
तर नाशिक आहेत गिरीश महाजन नाशिकचे पालकमंत्री आहेत, तो पालकमंत्रीचा फेस कुठेतरी फुटलेला पाहायला मिळतो.
पीएम
तुम्हीच सांगितलं पालकमंत्री आहेत ते,
कसं बघता?
माननीय मुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील.
तर पीएम मोदी ने जो
तर हिंदी में जानना चाहेंगे.
ही नशा पद्धतीची घटना किंवा दुर्घटना किंवा कृत्य हा त्या ठिकाणी झालेला आहे, केलेला आहे. पुणे पोलीस आणि महाराष्ट्राचं पोलीस त्यात काम करत आहे, त्यांनी तातडीने आरोपींना अटक केलं पाहिजे असं आमचं मत आहे.
सर, त्याचा जो आरोपी आहे तो एका नेत्याबरोबर असल्याचा देखील आरोप केला जातोय, त्या संदर्भात.
बघा, त्याच्यावर राजकीय भाष्य मी करणार नाही. आरोपी कोण जो असेल तो एका नेत्याबरोबर असेल का दहा नेत्यांबरोबर असेल, आरोपीने केलेली गोष्ट इतकीही नाही, त्याला तातडीने अटक करून त्याला सजा झाली पाहिजे.
सर, बीडमध्ये जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी बीड पोलिसांनी एक निर्णय घेतलेला आहे. जे अधिकारी आहेत त्यांच्या टेबलवरती जी नेम प्लेट असते त्या ठिकाणी फक्त पहिलंच नाव दिलं जाणार आहे, आडनाव दिलं जाणार नाही, जेणेकरून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था प्रश्न जो आहे तो निर्माण होणार नाही. कसं पाहता तुम्ही काय?
मला याची पूर्ण माहिती नाही, माहिती घेऊन बोलू.
हिंदीमध्ये फक्त मनसे.
एक एक उद्धव.
मला याची पूर्ण माहिती नाही आहे, पण मराठीत शिकलेल्या माणसाला दंडित करण्याची शासनाची भूमिका नाही आणि त्यामुळे शासन मराठीत शिकणाऱ्या माणसाला दंडित बिलकुल करणार नाही. दुसरा काही त्यातला मुद्दा असेल तर त्याची मला कल्पना नाही.
ओके, चित्रनगरीची सुविधा देणं, कार्यशाळा रसिकांपासून, उदयोन्मुख लेखकांपासून, अभिनय करणाऱ्यांपासून चित्रपट निर्मितीपर्यंत करावी, या पद्धतीचा पूर्ण हा विषय आजच्या ठिकाणी घोषित करतोय. आणि एक मास्टर प्लॅन या पूर्ण चित्रनगरीचा विजन असलेला सुद्धा आणि बरोबरीने आपल्या सिनेमांसाठी मराठी सिनेमांचा आपण काय करतो आहोत, धोरण, चित्रपट धोरण हे पुढच्या दोन महिन्यामध्ये आपण या दोन गोष्टी घेऊन येतो. महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या चित्रनगरीला मी भेट दिली. स्वाभाविकता आमच्या व्यवस्थापकीय संचालिका आणि सर्व अधिकारी यांच्याशी सुद्धा बैठक झाली. अजून काय काय गोष्टी चालू आहेत आणि काय गोष्टी करता येतील या संबंधातली संपूर्ण चर्चाही झाली. काही उद्घाटन या ठिकाणी बहुउद्देशीय सभागृहापासून त्या ठिकाणी अद्ययावत अशा पद्धतीने केलेला स्टुडिओ याचे उद्घाटन आहे. एकंदरीत आजच्या या चर्चेनंतर काही महत्त्वपूर्ण निर्णय आणि घोषणा या ठिकाणी आपण करतो आहोत. नंबर एक, मराठी चित्रपटांच्या निर्मिती, दर्जा या सगळ्याचा विचार करून गोरेगाव चित्रनगरीमध्ये उदयोन्मुख लेखकांसाठी, मराठी चित्रपटातल्या उदयोन्मुख चित्र लेखकांसाठी आता कार्यशाळा आपण भरवणार, ज्यातना नवनवीन लेखकांना त्या ठिकाणी आपण योग्य मार्गदर्शन याच ठिकाणी करू शकू. नंबर दोन, ग्रामीण तसेच शहरी भागातील होतकरू जे तरुण आहे ज्यांना अभिनयाकडे यायचे, कारण आता संध्या वाढल्या आहेत, सिनेमा आहे, ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत, अन्य आहे, आणि त्यामुळे अभिनय कार्यशाळांचं आयोजन होतकरू ग्रामीण युवकांसाठी हे आता चित्रनगरीमध्येच आपण घेणार. नंबर तीन, बऱ्याचदा मला मराठी चित्रपट निर्मात्यांची सूचना वजा तक्रार असते की यातलं अर्थकारण नीट जुळवून घेताना आमची खूप नाकेनऊ होते, आणि त्यामुळे या मराठी चित्रपट निर्मात्यांसाठी सुद्धा कार्यशाळा आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे मराठी सिनेमाला चांगले दिवस आणण्यासाठी उदयोन्मुख लेखकांसाठी कार्यशाळा, ग्रामीण भागातील होतकरू अभिनय करू पाहणाऱ्या युवकांसाठी कार्यशाळा, चित्रपट निर्मात्यांचं अर्थकारण आणि सर्व गोष्टी तंत्रज्ञान यासहित चित्रपट निर्मात्यांसाठी सुद्धा कार्यशाळा. आता एवढं केल्यावर स्वाभाविक आहे आपल्याला महाराष्ट्रात एक नवीन संकल्पना घेऊन आपण पुढे येतो आहोत, ते म्हणजे चित्रपट साक्षर रसिक निर्माण करणे. आणि मग मराठी चित्रपटांच्या बाबतीमध्ये साक्षरता म्हणजे त्यांच्याबद्दल ओळख, त्यांच्याबद्दल प्रेम आणि रसिकता निर्माण करण्यासाठी चित्रपट आस्वादन कार्यशाळा, असं चित्रपट आस्वादन कार्यशाळेचं सुद्धा आयोजन आपण करतो. एक अजून महत्वाची गोष्ट म्हणजे मागे मी त्याबद्दल प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की पहिल्यांदा आपण आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट महोत्सव घेतो आहोत. आज त्यातलं पुढचं पाऊल टाकतोय ते चित्रपट महोत्सव हा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा जो आहे तो एकवीस एप्रिल ते चोवीस एप्रिलला मुंबईमध्ये पु ल देशपांडे अकादमीत रवींद्र नाट्य सभागृहात आणि आजूबाजूच्या वरच्या सभागृहात होईल. त्यामुळे एकवीस आणि चोवीस यामध्ये आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट महोत्सव त्या ठिकाणी होणार आहे. आपली चित्रनगरीची जागा थोडीशी आता काही पायाभूत सुविधांच्या विकास कामाने तात्पुरता बाधितही झालेली आहे, पण मागणी अजून मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे इथेच काही स्टुडिओ निर्माण करावेत, काही व्हर्च्युअल स्टुडिओ निर्माण करावेत, काही अजून लोकेशन निर्माण करता येतील का या संदर्भामध्ये एक अभ्यासगट नेमण्याच्या सूचना मी त्या ठिकाणी दिल्या आहेत आणि त्या आधारावर पुढचा विषय या ठिकाणच्या विकासाचा होईल. गेल्या महिन्यात मी नागपूरला गेलो होतो, त्या ठिकाणी रामटेक नागपूर येथे सुद्धा आपण शंभर एकरच्या वर तो शासन निर्णय सुद्धा आपण केला आणि एक त्या ठिकाणी चित्रनगरी आणि नाशिकला एकशे सत्तावीस एकरमध्ये त्या ठिकाणी गावाचं नाव आहे, काय नाव आहे, मुंडेगाव. संयोगाने आज सत्तावीस फेब्रुवारी आहे.
कुसुमाग्रजांच्या आठवणीत, अभिवादनात आजचा दिवस आपण पूर्णपणे उत्सवात साजरा करतो. तेही नाशिकचेच आहेत आणि म्हणून नाशिकच्या चित्रनगरीला गती देण्यासाठीचा सुद्धा निर्णय आजच्या बैठकीत आम्ही केला आहे आणि तो शासन निर्णय झाला असला तरी त्याची जी सरकारी अडकलेली फाईल पंधरा दिवसात आम्ही त्या ठिकाणी त्यालाही मान्यता घेणार आहोत. मोटामोटी या.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील वलाना येथे गावकऱ्यांसाठी एक दिवस या उपक्रमाअंतर्गत ग्राम दरबाराचं थाटात आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वच्छतेचे जनक संत गाडगेबाबा, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून अभिवादन देखील करण्यात आलं व पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्य, शेतीविषयक, पशुसंवर्धन तसेच विद्यार्थ्यांना लागणाऱ्या शैक्षणिक सुविधा, स्कॉलरशिप तसेच सेंद्रिय शेतीला लागणाऱ्या विविध योजना कृषी विभागामार्फत पुरवल्या जातात, त्या कशा मिळवायच्या याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच विभागीय आयुक्त यांच्या संकल्पनेतून गावकऱ्यांसाठी एक दिवस उपक्रम दरबार राबवला जातोय. त्या अनुषंगानं सेनगाव तालुक्यातील एकशे सात गावांपैकी वलाना या गावाचे प्रथम निवड करण्यात आली. या उपक्रमादरम्यान गावाचा विकास साधण्यासाठी उपयोग होईल या माध्यमातून जनसामान्य गरजूंपर्यंत, शासनाच्या शेवटच्या घटकांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचल्या पाहिजे, हेच या ग्राम दरबाराचं उद्दिष्ट असल्याचं गटविकास अधिकारी माधव कोकाटे यांनी सांगितलं. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच गटविकास अधिकारी माधव कोकाटे, सरपंच देवानंद गोरे, गट शिक्षणाधिकारी पांडुरंग गिरी, ग्राम रोजगार बचत गटाच्या महिला आदी उपस्थित होत्या. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
मी खूप खूप धन्यवाद मानतो की माझ्या गावाची निवड एक दिवस गावकऱ्यासाठी या प्रोग्राममध्ये त्यांनी माझ्या गावाची निवड केली, त्याबद्दल मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो. या प्रोग्रामला, या उपक्रमाला अतिशय चांगलं बनवण्यासाठी, हा उपक्रम सक्सेस होण्यासाठी माननीय गटविकास अधिकारी सेनगाव पंचायत समिती श्री माधव कोकाटे साहेब, बी ओ साहेब गिरी साहेब, तसेच विस्तार अधिकारी काळे साहेब, माझे ग्रामसेवक गाडवे साहेब यांनी अतिशय मेहनत घेऊन कमी वेळात हा उपक्रम कसा चांगला होईल याकरता मला आणि माझ्या पूर्ण टीमला चांगलं मार्गदर्शन करून अतिशय उत्साहाने आम्ही हा प्रोग्राम चांगल्या प्रकारे यशस्वी करू शकलो, याबद्दल मलाही अभिमान आहे.
या ग्राम दरबाराच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा योजनेची माहिती दिली, गावकऱ्यांना काय आव्हान?
वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी, अधिकारी सर्वच या ठिकाणी उपलब्ध होते. त्यांनी त्यांच्या विभागाप्रमाणे ज्या ज्या गोष्टी शक्य होतील त्या त्या गोष्टी गावकऱ्यांना मांडण्याचा प्रयत्न केला, गावकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्या अधिकाऱ्याचे, कर्मचाऱ्याचे सुद्धा मी अभिनंदन व्यक्त करतो आणि मला या ग्राम संसाधन गटातील सर्वच अधिकारी कर्मचाऱ्याचे असेच मार्गदर्शन वेळोवेळी मिळेल आणि मी गावकऱ्यासाठी, गावासाठी काहीतरी करू शकेल यासाठी मी प्रयत्नात राहील.
आदरणीय दिलीपजी गावडे साहेब यांच्या संकल्पनेतून एक दिवस गावकऱ्यासाठी हा उपक्रमाचे आयोजन पूर्ण जिल्हा परिषदेमध्ये करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या सेनगाव तालुक्यातून एकशे सात गावापैकी प्रथम आपण वलाना गावाची निवड केलेली आहे आणि हा टप्प्याटप्प्याने सर्वच गावामध्ये हा एक दिवस गावकऱ्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वच ज्या काही योजना आहेत सद्यस्थितीतल्या त्या योजना सर्व खालच्या स्तरापर्यंत जे काही <clears throat> वंचित घटकापर्यंत आपल्याला या पोहोचण्याचं काम या ग्राम दरबार या उपक्रमातून करायचे आहे.
तर आज पहिला पहिल्यांदा कार्यक्रम झाला, गाव गावकऱ्याचा कसा प्रतिसाद मिळाला?
अतिशय या ठिकाणी जो वलाना गावामधील नागरिकांनी अतिशय चांगला या योजनेमध्ये प्रतिसाद दिला आणि खास करून सरपंच महोदयाचे खूप खूप आभार, यांनी कार्यक्रम हा अत्यंत कमी वेळामध्ये चांगला घडवून आणला.
या एक दिवसीय गावकऱ्यासोबत या ग्राम दरबारामध्ये नागरिकांना काय आव्हान कराल?
या नागरिकांना या दरबाराच्या माध्यमातून एकच आव्हान आहे की ज्या काही योजना आहेत शासनाच्या त्या सर्व योजनेचा लाभ या दरबाराच्या माध्यमातून घेण्यात यावा.
अमरावती शहर काँग्रेसच्या आंदोलनामुळे मालमत्ता कराचे व्याज भरलेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. व्याजाची रक्कम समायोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून व्याजाचा परतावा करण्याची शहर काँग्रेस पक्षानं मागणी लावून धरलेली आहे. काँग्रेसनं आज गोपाल नंदन देवकी नंदन गोपाला असं भजन करीत आंदोलन सुरू केलं.
आज काँग्रेस पक्षातर्फे पक्षातर्फे इथं हे आंदोलन आम्ही आज इथं केलेलं आहे. त्याच्या मागचं कारण की साफसफाईच्या बाबतीत आणि टॅक्सच्या बाबतीत आयुक्तासोबत आतापर्यंत चार पाच मिटिंगा झाल्यानंतर आयुक्तांनी जे जे आश्वासन दिले होते साफसफाईच्या बाबतीत की माणसाची संख्या फिक्स करण्यात येईल, आयुक्तांनी ते आश्वासन पाळले नाही आहे.
आज तुम्ही अमरावती शहरात पाहा ना, साफसफाईच्या बाबतीत धिंगाणा झालेला आहे. लोकांना इतकं त्रास होत आहे, पण हे बेशरम शासन आणि प्रशासन यांना लाज वाटत नाही की कचऱ्यामधूनही कमिशन खात आहे. तुम्ही पहा, आधी टॅक्स एवढा वाढवलेला आहे. अमरावती शहरात या लोकांना ग्रामपंचायतची सुद्धा सुविधा नाही आणि टॅक्स महानगरपालिकेचा. म्हणून या निगरगट्ट प्रशासन आणि शासन हे जागेवर आलं पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे आंदोलन करत आहे. आता आयुक्तांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आहे. चर्चा व्यवस्थित झाली, आमच्या मागण्या मान्य केल्या तर ठीक आहे, नाही तर इथं एक अजून दुसऱ्या पद्धतीनं आजच इथं मोठं आंदोलन करण्यात येईल, याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहणार.
आज आपलं.